राष्ट्रवादीची एल आय सीवर धडक अदानीला तेहतीस हजार कोटी देता तर आम्हाला किमान तेहतीस हजारांचे कर्ज तरी द्या अदानी समूहाला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी मोदी सरकारने भारतीय आयुर्वे विमा महामंडळाचा एल आय सीचा वापर केला एल आय सीवर दबाव आणून अदानीच्या कंपन्यांमध्ये तेहतीस हजार कोटी रुपये गुंतवण्यास भाग पाडले आहे एकीकडे एक अदानी समूहाला एवढी मोठी रक्कम दिली जात असताना सर्वसामान्य तरुण उद्योजकांना साधे लाखभर रुपयाचेही कर्ज दिले जात नाही याचा निषेध करण्यासाठी तसेच तरुणांनाही उद्योगासाठी भांडवली कर्ज द्यावे या मागणीसाठी जितेंद्र आव्हाड यांनी यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाने जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वात एल आय सी कार्यालयावर धडक दिली यावेळी एल आय सी अधिकाऱ्यांना निवेदन देऊन तरुण बेरोजगारांना व्यवसाय करण्यासाठी कर्ज द्यावे अशी मागणी केली अदानी समूहातील कंपन्यांनी गैरव्यवहार केल्याचा ठपका ठेवून अमेरिकेत या कंपन्यांविरोधात चौकशी सुरू आहे त्यामुळे अदानी समूहावरील कर्जाचे ओझे वाढले आहे त्यातून गौतम अदानी यांना बाहेर काढण्यासाठी केंद्र सरकारने एल आय सीवर दबाव आणून अदानी समूह सुमारे तेहतीस हजार कोटींची गुंतवणूक करण्यास भाग पाडले आहे एकाच माणसावर मेहरबान होऊन सर्वसामान्य जनतेचा पैसा उधळण्यास आपला विरोध आहे असे म्हणत राष्ट्रवादीने हे आंदोलन केले आहे कसं कार्यालया कार्या। वॉशिंग्टन पोस्टनी दोन दिवसापूर्वी ही ब्रेकिंग न्यूज केली की सीनी गुंतवणूक अदानी मध्ये बत्तीस हजार कोटी रुपयाची केली आता टोटल आय ची गुंतवणूक अदानी मध्ये साठ हजार कोटीची झालेली आहे माझा मूलभूत प्रश्न आहे या सरकारला की आपण अदानींना एअरपोर्ट देतो आपण अदानींना पोर्ट देतो आपण अदानींना रस्ते देतो आणि आणि हे सगळं करत असताना आपण त्यांच्यात गुंतवणूक आपल्या माध्यमातून करतो ही गुंतवणूक अशा टाइमला दिलेली आहे जेव्हा हिंडनबर्गचा रिपोर्ट आलेला अदानीच्या मागे सगळे बँका लागले होते पैसे परत घेण्यासाठी त्यावेळेस त्याला एक हात द्यायचं काम या सरकारने केलंय माझं स्पेसिफिक म्हणणं आहे आणि आम्ही आज सीवर मोर्चा अशासाठी काढलाय की तीस कोटी जनतेचा पैसा एलआयसी कडे लागलेला आहे ते सरकारच्या सांगण्यावरून तुम्ही कुठल्या एका समूहाला देऊ नका जेणेकरून तीस कोटी जनतेचा पैसा डुबेल अशी परिस्थिती येईल हे प्रामुख्याने आमची मागणी आहे आज आम्ही एलआयसी मध्ये राष्ट्रवादी शरद चंद्र पवार पक्षाच्या वतीने इकडे आलेलो आहे आणि त्यांना हेच सांगणार आहेत की जे डिसिजन्स घ्याल ते इंडिपेंडेंटली घ्या सरकारच्या सांगण्यावर कुठल्याही एकाला हात देऊ नका आज तुमच्या सगळ्यांच्या माहितीकरता सांगतो भारता की भारताच्या व्यवस्थेत थ्री पॉईंट सिक्स पर्सेंट सीची गुंतवणूक पुऱ्या मार्केटमध्ये आहे असं असताना अदानी सरकारला साठ साठ हजार कोटीचं जर तुम्ही हे केलं आणि कंपनी उद्या उडली तर गरीब माणूस रस्त्यावर येईल त्यामुळे याचा विचार तुम्ही करावा असं सीला निवेदन देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो पक्ष म्हणून आंदोलन करताय मला असं वाटतं की सगळ्याच पक्षांना मी आवाहन करीन की तीस कोटी भारतीयांचा पैसा सी मध्ये लागलेला आहे तीस कोटी भारतीय हे काय वाले नाही आहेत हे सगळ्या पक्षाचे लोक आहेत किंवा सगळे भारतातले मतदार आहेत सगळ्याच पक्षांनी एकत्र एक एक आलं पाहिजे आणि हा निषेध सरकारचा करायला हवा आव्हान नाही नागरिकांना भी आव्हान नागरिकांना काय करू शकतो नागरिकांच्या हातातच काय आहे पण नागरिक नागरिक जे बोलू शकत नाही त्याला वाचा आमच्या आमच्यासारख्यांना फोडायला पाहिजे किंवा ह्याच्या पुढे तुमच्याकडे जेव्हा तुम्ही गुंतवणूक कराल तेव्हा बाकी जसं बाकीच्यांना आम आदमीला जर तुम्हाला लोन घ्यायचं असेल तर ड्यू डेलिजन्स ज्या पद्धतीने करता त्या पद्धतीने तुम्ही ड्यू दे डेलिजन्स केलं का बत्तीस आणि तेतीस हजार कोटी रुपये एका समूहाला देता तेव्हा त्यामुळे पूर ड्यू डेलिजन्स करून द्या आणि नागरिकांच्या समस्येलाच वाच्या फोडण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी अमेरिकेने अमेरिकेने आणि इतर संस्थांनी म्हणजे या सरकारमध्ये या भारत सरकारमध्ये ज्या पद्धतीने मोदींनी म्हणजे या सरकारने अदानीला स्वतःची जावाई करून घेतलाय ज्या पद्धतीने अदानी अदानीने जर देश सोडला ना तर हा देश कोळंबून जाईल पूर्ण म्हणजे ज्या पद्धतीने हे सगळे बाकीचे पळून गेलेत त्यांचे जावाई सरकारचे जावाई मोदीचे जावाई अरे अमेरिकेसारख्या राष्ट्रांनी बँकांनी यांना लोन देणं बंद केलं म्हणजे त्यांना एवढी समज आली आहे तर या मोदी सरकारने काय केलं म्हणजे मोदी सरकारने जे एल आय सीचे पैसे या अदानीना फिरवलेत हे कसल्या पद्धतीचे म्हणजे मोदींनी अदानीला सरकारचा जावाई बनवून टाक दुसरं एक तुम्हाला सांगतो की सव, फक्त सव्वा कोटी रुपये सीने गुंतवले होते नाईन्टीन फिफ्टी सेव्हन मध्ये एका कंपनीत तर फिरोज गांधी साहेब तेव्हा मेंबर ऑफ पार्लिमेंट होते त्यांनी हाऊसमध्ये हा प्रश्न घेतलेला आणि सीचे चेअरमन सेक्रेटरी फायनान्स सगळ्यांना से राजीनामा द्यायला लागला होता सव्वा कोटी रुपये फिफ्टी सेव्हन मध्ये मोठी गोष्ट होती आज तीच परिस्थिती आहे जेव्हा आदानी समूह त्रासात असतो तर एक तर नॅशनलाइज बँक्स तुम्हाला जबरदस्ती कर्ज देतात ते पण यांच्याच सांगण्यावर सरकारच्या सांगण्यावर तसंच त्यांना पैसे भरण्याची वेळ आली की सी देतं हे किती वेळ चालेल किती हात द्यायचा जावा याला आपण हा विषय